DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
महात्मा गांधींच्या 145व्या जयंतीनिमित्त 2 ऑक्टोबर 2014 रोजी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते स्वच्छ भारत अभियानाचे उद्घाटन करण्यात आले. राजपथ येथे झालेल्या मेळाव्याला संबोधित करताना त्यांनी सर्वांना स्वच्छ भारत अभियानात सहभागी होऊन ते यशस्वी करण्याचे आवाहन केले. स्वच्छतेच्या दृष्टीने ही सर्वात मोठी मोहीम आहे, कारण गांधीजींचे स्वप्न होते की आपला देशही परदेशाप्रमाणे पूर्णपणे निरोगी आणि स्वच्छ दिसला पाहिजे. हे लक्षात घेऊन पंतप्रधानांनी दिल्लीतील राजघाट येथून या मोहिमेची सुरुवात केली. अशावेळी पिंपरी चिंचवडकरांसाठी पिंपरी चिंचवड मनपाने नवीन प्रणाली नागरिकांना उपलब्ध करून दिली आहे. शहरामध्ये कोठेही झाडांच्या फांद्या काढून टाकलेली झाडे झुडपे, बांधकामाचा राडारोडा, हॉटेल, खानावळ, मंगल कार्यालयाचे शिल्लक अन्न, खरकटे, इलेक्ट्रॉनिक कचरा दिसल्यास त्याचा एक फोटो पाठवा. त्यानंतर तात्काळ तो कचरा उचलून नेला जाणार आहे. यासाठी पोस्ट वेस्ट ही नवीन संकल्पना राबवण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या pcmcindia.government.in या संकेतस्थळावर किंवा स्मार्ट सारथी मोबाईल ॲपवर नागरिकांनी जमा झालेल्या किंवा पडलेल्या कचऱ्याबाबत तक्रारी कराव्या लागतात. अशीच एक बाब सामाजिक कार्यकर्त्या वंदनाताई आल्हाट यांनी लक्षात आणून दिली आणि एक सामाजिक कार्यकर्ता कसा सजग आणि तत्पर असतो ते यातून दिसून येते. मोशीतील वेशीवरील संपूर्ण जगाचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीभोवती खूप कचरा जमा झाला होता आणि विविध प्रकारच्या डागांमुळे परिसरात घाणेरडेपणा आला होता. तसेच वर जाण्यासाठी असणारा लोखंडी जिना देखील असाच कचरा, धूळ, माती आणि डाग पडून खराब झाला होता. सामाजिक कार्यकर्त्या वंदनाताई आल्हाट मोशीतील वेशीवर महाराजांच्या मूर्तीला कार्यक्रमाच्या निमित्ताने अभिवादन करायला गेले असता सदरचा कचरा आणि त्यामुळे शिवरायांच्या मूर्तीभोवतीचा कचरा, अस्वच्छता पाहून त्यांचे मन विषण्ण झाले. त्यांनी ताबडतोब फोन लावून पालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना या अस्वच्छतेची कल्पना दिली. त्यांना तेथील अस्वच्छतेचे फोटो पाठवले आणि समोर उभे राहून त्या सर्व भागाची आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची स्वच्छता करून घेतली. तरी सर्वांनी आपापल्या परिसरातील थोर पुरुष, संत सर्व स्मारकाची पाहणी करावी आणि जिथे जिथे अशी अस्वच्छता दिसेल तिथे लगेच महापालिकेला कळवावं आणि स्वच्छता करून घ्यावी असे आवाहन त्यांनी सर्व नागरिकांना केले आहे. या सर्व घटनेनंतर सर्वत्र त्याचे कार्याचे कौतुक होत असून त्यांनी दाखवलेली सहजगता आणि तत्परता खरंच वाखाणण्याजोगे आहे हे दिसून येते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.